shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. एम I D सीमध्ये पुन्हा खुनाची दुसरी घटना घडली आहे. ahmednagar मधील M I D C police ठाण्याच्या हद्दीमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी एका खुनाची घटना घडली असताना पुन्हा देहरे परिसरातून तेरा जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या तेरा वर्ष अल्पवयीन मुलीचा मृतदेह एका विहिरीत आढळून आला आहे. ऋतिक संजय जाधव यांनी पीडित अल्पवयीन मुलीशी लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून व प्रीती जाधव या दोघांनी अल्पवयीन मुलीवर हत्याराच्या सहाय्याने डोक्यात पाठीमागून वार करून तिला विहिरीत ढकलून देऊन खून केल्याचे नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानुसार दोघांविरुद्ध पूर्वीच्या दाखल गुन्ह्यात खुनाच्या गुन्ह्याचे कलम वाढून दोघांनाही आरोपी करण्यात आला आहे. एम I D C police ठाण्यात हा गुन्हा काल मंगळवारी दाखल झाला असून पोलीस अधीक्षकांनी या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये लक्ष घालावे असे प्रश्न नागरिक उपस्थित करत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकाऱ्यांचे जिल्हांतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत. जिल्हा पोलीस विशेष शाखेचे निरीक्षक प्रताप दराडे कोतवाली पोलीस ठाण्यात तर तोफखाना पोलीस ठाण्यात नव्याने हजर झालेले आनंद कोकरे यांची नेमणूक करण्यात आली आहे. याशिवाय विविध विभागातील चोवीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून अठरा पोलीस ठाण्यात नवा गडी नवा राज्य सुरू होणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी मंगळवारी या बदलीचा आदेश काढला आहे. ahmednagar जिल्ह्यातील वित्तीय संस्थांच्या गैरव्यवहाराची चौकशी होऊन दोषारोपपत्र दाखल झाले. नगर अर्बन बँकेत मात्र पोलीस यंत्रणा बोटचेपी भूमिका घेताना दिसत आहे. दोन वर्ष उलटून गेले पण ठोस कारवाई झाली नाही. कानून के हात लंबे होते असे म्हटले जाते, परंतु अर्बन बँकेच्या गुन्ह्याच्या तपासात पोलिसांचे हात बांधले असल्याची शंका सुरुवातीपासूनच उपस्थित होत आहे. केंद्र सरकारच्या अमृत अभियानांतर्गत महापालिकेच्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सहा कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. त्यातून शहर पाणी योजनेवरील दहा ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आले आहेत. हे प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. त्यातून एक पूर्णांक सहा मेगावॉट विजेची निर्मिती होत आहे. नगर शहरात पाणी वितरणासाठी पाणी योजनेवरून पाणी उपसा पंपाद्वारे उचलले जाते. तसेच टाक्यांमधून पाणी पुरवठा करण्यासाठीही अनेक ठिकाणी संपवेलमधून सतत मोटारीद्वारे पाणी पुरवठा सुरू असतो. घराच्या किचनचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करत रोख रक्कम व संसारोपयोगी साहित्य चोरीला गेल्याची घटना तोफखाना पोलिसांच्या हद्दीतील तारकपूर भागात घडली आहे. याबाबत कल्पना अनिल पारधे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरातून एक हजार रुपये किमतीची गॅस टाकी, पाचशे रुपयांचा टेबल फॅन, तीन हजार रुपयाचा ओव्हन व आठ हजार रोख चोरीला गेले आहे. गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल सुनील आंधळे करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.